बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील मोसम नदीपात्रात होणाऱ्या वाळू लिलावाला विरोध करत ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर कपिल यादवराव अहिरे यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. जर हा लिलाव रद्द झाला नाही तर हजारो शेतकऱ्यांसोबत ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. या लिलावासंदर्भात डॉक्टर कपिल यादवराव अहिरे हे काय म्हटलेत तर चला पाहूया. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
काही दिवसापूर्वी शासनाचा जी आर आला वाळू निलावा संदर्भात. त्या जी आरमध्ये जायखेडा गावाचं नाव आहे, परंतु इथल्या जायखेडा गावातील तसेच शेतकरी बंधू या जी आरबद्दल नाराजगी फार मोठी व्यक्त करतायत. त्या माध्यमातून शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. विहिरींना पाणी राहणार नाही, पाण्याची पातळी खाली जाणार आहे. तसंच अनेक ग्रामपंचायतींच्या विहिरी नदी काठीला आहेत, तसंच शेतकऱ्यांच्या न विहिरी नदी काठीला आहेत, त्यांना सुद्धा पाणीचा प्रश्न फार मोठा उत्पन्न होणार आहे. त्या माध्यमातून हजारो शेतकरी या जी आरवरती नाराज आहेत. तरी या शासनाने हा जी आर रद्द करावा, वाळूचा निलाव रद्द करावा, अशी पूर्ण शेतकऱ्यांची मागणी आहे. मी स्वतः डॉक्टर कपिल यादवराव अहिरे, ग्रामपंचायत सदस्य जायखेडा, जर हा जी आर रद्द झाला नाही तर मी लवकरच उपोषणा अमरण उपोषणासाठी जायखेडा ग्रामपंचायती समोर हजारो शेतकऱ्यांना घेऊन बसणार आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी. शासनाने आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर आम्ही तहसील कार्यालय सटाणा तसेच कलेक्टर ऑफिस नाशिक इथे सुद्धा आमचं उपोषण घेऊन जाण्यासाठी, लढा देण्यासाठी सर्व शेतकरी सर्व शेतकरी तयार आहेत. तरी याची दखल कलेक्टर साहेबांनी तसेच तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर घ्यावी. यामुळे जायखेडा गावामध्ये मोठं प्रदूषणाचा प्रदूषण पसरू शकतं, रस्ते खराब होऊ शकतात. तसेच गावात गावालगत नदी असल्यामुळे भविष्यात नदीला फार मोठा खडक लागू शकतो, पाण्याचा प्रश्न भेडसावू शकतो. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा. धन्यवाद.